जास्त करून मी पावसाळ्यात येत नाही, आलो तर भात कापणीला येतो, लावणीला तर मी जास्त नसतोच गावाला. पण बघूया यावर्षी ट्राय करू, कारण तर आता कॉलेज वगैरे तर झालं आहे. बघू लावणी लावणी वगैरे चालू झाल्यावर एक एक दोन ब्लॉग आपल्या इथं लावणीला पण शूट करू आपण.
आहे पण का नाही तो पण नाही माहित. अरे देवा. उकरून बघतो तर भातात.
So hello guys, welcome to my new blog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदर अशा सकाळने आणि आता होते सकाळचे जवळपास दहा वाजले आणि आपण आलो आहे शेतावर. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असेल का आता पावसाळा चालू झाला आहे आणि पाठीमागे पेरणी नांगरणी वगैरे झालेली आहे आणि छोटे छोटे भात पण आलेले आहेत, कारण आता हे पावसाळा चालू आणि एक असा एक राऊंड मारला आहे. बोलो बघूया आता पावसाळ्यात एक गावाला जाऊन येऊ म्हणून गावाला आलेलो. तर बघू शकता तुम्ही गावचा वातावरण पावसाळ्यातला किती भारी वाटतंय. चला तर एक आपण फेरफटका मारून येऊ आपल्या शेतावर. आपला बागडून जाणार रोड, आता हे सगळे जे आपण इथनं जायचो ते हे सगळे रोड आता ब्लॉक झालेले आहेत, कारण पेरणी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता भात पण आलेला आहे. म्हणून आता आपल्याला बांधा जायला लागेल, कारण पहिले आपण इथनं मधनं जायचो डायरेक्ट चालत. चला आता झाला आता कोकणातील रानमेवाचा तर सीझन संपला. आता आंबे करवंद सगळे आता लास्ट स्टेपवर आहेत, म्हणजे क्वचित जर एक दोन भेटले तर भेटतील, नाही तर आता सगळे झालं. आणि वातावरण बघा कसलं भारी झालं आहे, सगळे हिरवगार. तरी पण अजून प्रॉपर पाऊस चालू नाही झाला, नाही तर सगळीकडनं शेतामध्ये पाणी, झऱ्यातून सगळीकडे पाणीच असतो. अजून तर काय नाही, कारण आता पाऊस चालू होऊन फक्त एक दोन आठवडे झाले असेल. आणि तसेच आता बरेच शेतीची कामेसुद्धा चालू आहेत, म्हणजे उकल काढायचे, काही काहींच्या शेतात आपल्याला आता नांगर वगैरे पण दिसतील त्यासाठी त्याच कामासाठी. त्यासाठी बोललो की चला जाऊन येऊ एक शेतात, एक ब्लॉग पण शूट होईल छोटासा का होईना, कारण आज लगेच निघायचं आहे मला पनवेलला. चला तर आता झालं आंबा करवंदाचा सीझन तर संपला. आता सीझन चालू झाला ते म्हणजे खेकडे, चिंबोऱ्या, मासे, तर यांचा सीझन चालू झाला आहे. लवकरच त्यावर ब्लॉग येईलच, कारण तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण खेकड्यांना जातो, मोठ्यांना जातो, मासे वगैरे पकडायला जातो. तर आता जरा तिकडे पाऊस कमी होता म्हणून खेकड्यांना वगैरे गेलो नाही, तर बघूया आता पनवेलला गेल्यावर तो पण ब्लॉग आपल्या चॅनलवर येईलच.
बघू जर आजचा दिवस जर इथं थांबलो गावाला तर संध्याकाळी जर गेलो वालावर चिंबर वगैरे पकडायला तर त्याचा पण ब्लॉग लवकरच आपल्या चॅनलवर येईलच. पण त्यासाठी चॅनलवर कोण नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आवडले असेल तर. आणि आवाज बघा तुम्ही, तर पावसाळ्यात शेतावर राऊंड मारायची मजाच वेगळी असते, कारण सगळं मस्त सगळं हिरवंगार असतं आणि सगळीकडे पाणी वगैरे वाहतच भारी वाटतं राऊंड वगैरे मारायला. म्हणून जास्त करून मी पावसाळ्यात येत नाही, आलो तर भात कापणीला येतो, लावणीला तर मी जास्त नसतोच गावाला. पण बघूया यावर्षी ट्राय करू, कारण तर आता कॉलेज वगैरे तर झालं आहे. बघू लावणी लावणी वगैरे चालू झाल्यावर एक एक दोन ब्लॉग आपल्या इथं लावणीला पण शूट करू आपण, नाहीतर भात कापणीमध्ये राऊंड होतो, कारण दिवाळीच्या टायमाला भात कापणी होते आणि आपल्याला दिवाळीला भाऊबीजेसाठी पप्पांसोबत यायला लागतो गावाला, तेव्हा भात कापणीचा वगैरे आपला ब्लॉग होतच होतो. गेल्या वर्षी मी एक शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकलेला भात कापणीच्या, यावर्षी डायरेक्ट ब्लॉगच टाकू. आणि बघा आपला शेत, पहिल्या ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, असंच हिरवगार गवत होतं, पण एवढं पण होतं नॉर्मल होतं आणि नांगरणी पेरणी वगैरे नव्हती झालेली, सगळी शेतीची कामं चालू होती. आणि आत्ता जवळपास मी दहा ते पंधरा दिवसानंतर आलो असेल तर एवढा बदल दिसतो यात. आंबे तर काहीच नाही, या आंब्यावरनं भरपूर आंबे काढलेले आपण, आता आंबे नाही राहणार, आता रानभाजी भेटेल, पण आपल्याला जास्त माहीत नाही कुठली भाजी घ्यायची कुठली भाजी नाही, म्हणून रिस्क नाही घेत. आपलं शेत नाही बघा, पावसाळ्यात असे खड्डे पडतात शेतामध्ये, कारण पाणी जाऊन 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 असे खड्डे होतात, मग शेतामध्ये पाणी साचून राहत नाही लावणीसाठी. आता हे परत दगड वगैरे लावून बांध घालून हा पूर्ण खड्डा बुजून टाकायला लागेल, कारण जेणेकरून पावसाळ्यामध्ये लावणीसाठी पाणी साचून राहील त्यात. आणि बघा तर गाईज आलो आता आपण दुसऱ्या आपल्या शेतामध्ये. बघत असाल ही रान केली आहेत, हे बघा इथं पण भरपूर आहेत. तर प्रॉपर पाऊस चालू नाही झाला, नाहीतर या वालेला पण असा पाणी असतो, इकडनं पण पाणी वाहत असतो, कंटिन्यू पाणी वाहतच असतो. कापणीला वगैरे आला तर कंटिन्यू पाणी वाहतच असतो इथे, पण अजून प्रॉपर पाहिजे तसा पाऊस नाही झाला. आणि असं आपलं सुंदर निसर्गरम्य वातावरण एक नंबर वाटते, मस्त गवताचा वास येतोय आणि त्यात हिरवगार वातावरण. तुम्हाला पाण्याचा आवाज येतोय का नाही का माहीत नाही, पण इथं पाण्याचा आवाज येतोय. हे बघा, हे बघा, हा जो वरना कड्यावरनं येणारा पाणी दिसतोय तुम्हाला, तोच इथे खाली वाहतोय इथे. आता त्यात आता त्याचा तुम्हाला आवाज येतोय का नाही का माहीत नाही, पण इथे आवाज येतोय. चला आता खाली काका शेत नांगरतोय ते दाखवतो तुम्हाला. ढग वगैरे जमायला सुरुवात झाली. आणि हे बघा, हे भात पेरलेलं आहे आणि हे भात आता येतोय हळूहळू. शेतकरी तर सोनं बोलतात ना, ते हेच. पावसाचं वातावरण झाले मस्त आता आणि प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये शेतीच्या कामाला सुरुवात करतोय. हे बघा, आता जे साईडची पेरून झालेला जो भाग असतो तो सोडून जो साईडचा भाग असतो शेतातला, त्यामध्ये आता नांगर फिरवलं जात आहे, त्याला उकल काढणे बोलतात.
त्याच्यामध्ये मस्त असं पाणी साचून राहतो. नंतर लावणीला परत नांगर फिरवतात त्यात, मग भात लावायला सुरुवात होते. बघूया, ट्राय करूया, यावर्षी आलो तर भात लावणीला येऊ. आणि हा झाड तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये. हे बघा. तर गाईज आता वातावरण पूर्ण चेंज झालं, सगळं पावसाचं वातावरण झालं आहे, ऊन गायब झालं आहे, सगळं आता पावसाचं वातावरण झालं आहे. बघा सगळीकडनं आता ढग जमायला सुरुवात झाली. तर हा जो आपला स्पॉट आहे हा तुम्हाला माहीतच असेल, ते ना भरपूर भाजी येते. तर काय माहीत काढून वगैरे नेले असतील. आणि हा आपला वर जलनाईचं मंदिर आहे. किती वेळा मी तुम्हाला ब्लॉगमध्ये बोललो आहे एक दिवशी जाईल एक दिवशी जाईल, पण टाईमच भेटत नाही, कारण मी येतो एक एक दोन दोन दिवसाच्या सुट्टीसाठी, म्हणून जाता येत नाही आहे. बघूया आता नेक्स्ट टाईम आलो ना तर जाऊया आपण. आणि इकडनं आपण कंटिन्यू असं पाणी वाहतच राहतो. आणि गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल ह्या आंब्याचे ह्या आंब्याचे भरपूर आंबे आपण घेऊन गेलेलो, पण आता झाला आंब्याचा सीझन तर संपला. आता रात्री खेकड्यांचा, चिंबोऱ्यांचा, माशांचा सीझन चालू आला आहे. त्याच्यानंतर खेकडे भेटतात शेतामध्ये भरलेले. जेव्हा लावण्याच्या टायमाला येतो ना तेव्हा भरपूर शेतात खेकडे, मासे वगैरे पण भेटतात. चला आता आलोय तर एक इकडनं घरी जातो आणि एक विहिरीवर पण फेरफटका मारून येऊ, बघूया विहीर वगैरे किती भरले. आणि आलूचं झाड, यावर्षी एकही आलू भेटला नाही खायला. वर एक दोन दिसत आहेत पण ते सगळे हिरवे आहेत. तर यावर्षी काय जास्त आपल्याला रानमेवा भेटला नाही, कारण यावर्षी फक्त आपल्याला आंबे आणि करवंदच खायला भेटले, काजू वगैरे तर काय भेटले नाही, कारण ते काही इथं जास्त इथं जास्त नसतात, असतात ते सगळे मामाच्या गावाला, आणि आणि तिकडे पण आपण जास्त गेलो नाही. चला आता जाऊया विहिरीवर एक फेरफटका मारू आणि नंतर मग घरी जाऊ, तिथं निघायचं आहे मामाच्या गावाला.
तर फायनल गाईज आलो आहोत आपण मामाच्या शेतामध्ये. हे आपल्या मामाचे शेत आणि आजी आता.
उकरून बघतो तर भातात दाना तरी नको दिसाय.